NASHIK शहरातील येवला इथं पतंगोत्सवाची फटाक्याच्या आतिषबाजीत सांगता. येवला शहरात तीन दिवसीय पतंगोत्सवाची मोठ्या आनंदानं फटाक्याच्या आतषबाजीत सांगता करण्यात आली. मकर संक्रांत या सणाला पतंग उडवण्याकरता लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सामील होतात. हा तीन दिवस चालणारा सण पतंगोत्सवाची सांगता किंक्रांत दिनी सायंकाळी फटाक्यांच्या आतषबाजीनं नाचत गाजत शहरवासियांनी या पतंगोत्सवाची सांगता केली.
नाही, हा आपल्या येवल्यामध्ये तीन दिवस सण असतो आणि मी स्वतः माझे क्लास, जॉब वगैरे सोडून या सणासाठी सुट्टी घेत असतो. आणि पूर्ण येवल्यामधले जेवढी पण गच्ची, टेरेस असतात, हे सगळे टोटल भरलेले असतात आणि त्यासाठी पतंग, फटाके, आतिषबाजी अतिशय उत्कृष्ट असते. धन्यवाद.
संक्रांतीच्या अगोदर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे अं, भोगीच्या दिवसापासून संक्रांत या सणाला सुरुवात होती. त्या दिवसापासूनच म्हणजे तीन दिवसाचा हा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी तर तरीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात म्हणजे इतके आमच्याकडे पाहुणे आलेले असतात. आणि ह्या वर्षी तर ऑस्ट्रेलिया पूर्ण देशातून पाहुणे अं, आलेले आहे येवल्यामध्ये. आणि अं, पतंग पतंगाच्या बाबतीत तर म्हणायचं तर आता संध्याकाळच्या चार वाजेपासून आज लाखो पतंग आकाशात गगनात दिसत आहे. आणि आमच्या येवल्यातली बाजारपेठ ही आज निर्मनुष्य झालेली आहे. बाजारपेठ पूर्णपणे ठप्प आणि बंद आहे. आणि आजची आतषबाजी ही सगळ्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे दिवाळीला सुद्धा आणि न्यू इयरला सुद्धा आपण आतषबाजी बघत नाही, याच्यापेक्षा सगळ्यात मोठी आतषबाजी सुरू आहे. आणि ही अस्ति अं, म्हणजे मोठ्या प्रमाणात जल्लोषात अं, सगळ्यात जोरदार सण म्हणजे आमच्या येवल्यातला आता असा झाला आहे का संक्रांत झालेला आहे. धन्यवाद. किती वेळ झाली?